आम्ही भाऊसाहेब अजून पडेल त्या तीन गावं त्यांना दिले, ती तिथनंच इकडे येणार.
बर बर.
तिथलं उरकल्यावर येतो म्हणलं. मग आम्ही मेल्यावर येते का जिथं तर असताना येणार, मेल्यावरच येणार आहेत. हा, आम्हाला बी अन्न नाही, कोणा कोणाला गुरं उपाशी मारायला ती. मग आम्ही आत्महत्या केलेली बरे, पाण्यात मरून बुडून मेलेले बरे की. काय करायचं सरकारला तरी? मतापुरतं गोड बोलता काय तुम्ही?
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News. आणि गेल्या आठवड्याभरात जे पुरामुळं जी परिस्थिती निर्माण झाली होती माढा तालुक्यातली, आत्ता आपण बिटरगावपासून असलेल्या काही अंतरावर असलेल्या माढा तालुक्यातल्या शेवटच्या टोक मुंगशी या ठिकाणी आहोत. आता या पाठीमागं जो आता नदीचा फ्लो दिसतोय तो अत्यंत कमी प्रमाणात झालेला असला तरी या बाजूला ज्या इमारती आहेत या इमारतीपर्यंत पाणी कालपर्यंत होतं आणि आज सकाळपासून हा सगळा पूर आता ओसरल्याचा आपल्याला पाहायला मिळते.
पुढं पुढं होतं, त्या इमारतीच्या पुढं होतं.
आणि विशेष म्हणजे बाब अशी की या दोन्ही बाजूला असलेलं हे जे गाव आहे त्यामध्ये अनेक शेतकरी बाधित झालेले आहेत. आपल्यासोबत आता मुंगशीच्या पलीकडे म्हणजे या नदीच्या पलीकडे असलेले शेतकरी आहे. बाबा, आपलं काय नाव आहे?
रोहिदास हरिबा मोरे.
काय नेमकी कशी परिस्थिती होती? काय झालं?
लय बिकट परिस्थिती होती, अक्षरशः ऊस उपटून गेलेत आमचं पाण्यात.
बर.
सगळी गबाळं भिजली ती लोकांची, घराने पाणी शिरलंय, इतकी वाईट परिस्थिती झाली.
बर, किती एकर क्षेत्र होतं?
माझं 8 एकर क्षेत्र आहे.
बर, साधारण तुमच्या आसपासचे मिळून वगैरे
सगळी लय जवळजवळ 50-100 एक एकर क्षेत्र गेलंय सगळं.
बर
सगळं 100 एक एकर नदीच्या कडेने हितपर्यंत, हिथनं खाली तर वेगळंच आहे.
बर, मग सरकारकडून मदत करण्यासाठी
काय नाही, काय नाही, रुपया नाही अजून सरकारकडून.
कोणी आलं का नाही पण भेट द्यायला तरी?
काय नाही आले, काय करायचं येऊन नुसतं नुसतं यायचं आणि भेट द्यायची, नुसतं ह्या कॅमेऱ्यासमोर दिसायचं आणि बाद झालं.
हा,
पुन्हा पुन्हा प्रत्यक्षात काय आहे?
आता पंचनामे झाल्यानंतर 10,000ची मदत.
पंचनामे सुद्धा अजून झालेलं नाही, नाही झालेलं अजून.
बर. मग आता काय मागणी काय करचाल मग सरकारकडे आता?
हा, मागणी हेक्टरी 50,000 रुपये सरकारने द्यावं ही मागणी.
बर, आता ह्याच्या अगोदर असा पूर मुंगशीनं पाहिलाय का?
हा, कधीही पाहिला नाही, कधीच पाहिला नाही, 400 वर्षापासून पाहिला नाही.
बर.
हो, इतकी परिस्थिती वाईट होती आता.
बर बर, आता किती कुटुंबाचं या पुरामुळे नुकसान झालंय असं काय आकडा तुम्हाला किंवा चर्चा गावात ज्या पद्धतीनं होते त्या पद्धतीनं काय?
आता जवळजवळ 100-200 कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे सध्या.
बर
आता जर म्हणलं तर ही अलीकडली वेगळीच आणि पलीकडली वेगळीच,
बर, आणि नदीमुळे दोन भाग पडलं म्हणा.
दोन भाग पडलं नदीमुळं.
मी आता मागाशी चर्चा करत होतो इथं आल्यानंतर की नदीचा एक वेगळा प्रवाह या पलीकडच्या बाजूला तयार झाला असं इथं चर्चा होती, नेमकं काय?
हां, हो हो, झालाय ना, झालाय की, बरोबर आहे की.
बर
मग ती त्याच्यामुळे ती पलीकडली लोक बाधित झाली वेगळीच.
बर बर, काय काय नेमकं म्हणजे कसं ते इतका पाण्याचा फ्लो होतं का?
ही कसं झालं, इकडं चढ असल्यामुळं इकडं पाणी थोपलं का आणि तिथं थोडं लवण असल्यामुळं त्या लवणातनं पाणी असं सगळं निघून गेलं खाली.
हा हा, पाण्याचा साठा जास्त झाला.
मग ह्याच्यापेक्षा डबल मध्ये नदी तिथं तयार झाली.
बर.
तिकडून खाल्ला कोण 3 नद्या आहेत इथं खाली मिळते, 3 नद्या.
हा,
त्या 3 नद्याचं हिकडून एवढं जेवढं पाणी सुटलंय त्याच्यात डबल तिकून खालनं पाणी होतं, त्याच्यामुळे ही पाणी आमचं दाबलं पाण्याने, ही मागं सरलं पाणी.
प्रशासनाची चूक आहे का मग हे इतकं मोठा विसर्ग?
नाही नाही, निसर्गाची चूक आहे ती.
निसर्गाची चूक.
निसर्गाची चूक आहे.
पाणी सोडण्यात नियोजनामध्ये
नाही नाही, निसर्गाची चूक आहे.
सीना कोळेगावचं आम्हाला उजनी म्हणजे उन्हाळ्यात पाणी येत नाही, टिपका सुद्धा पाणी सोडत नाही खाली. आणि आता पावसाळ्यात इतकं सोडतात की भयान पाणी सोडलंय आणि इतकं नुकसान केलंय. आता इतकं नुकसान झाले आमच्यापासून खाली उंदरगाव, केवड, मुंगशी ह्या धरणामुळे झाले. आमचं एक म्हणणं, आमच्या हक्काचं काय तुमचं 2 TMC पाणी आहे, ते 2 TMC पाणी आम्हाला उन्हाळ्यात मिळावं ही शासनाला कळकळीची आणि हात जोडून विनंती आहे आमची सगळ्यांची.
आता नुकसानग्रस्त झालेल्या भागाच्या बाबतीत काय सांगाल, मागणी काय करणार सरकारकडे?
सरकारकडे मागणी आमची हेक्टरी 60,000 रुपये आम्हाला मिळाला पाहिजे आणि संपूर्ण सरसकट कर्जमाफी पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा शासनाने, कुठलीही अट न लावता, कुठलीही अट न लावता ओला दुष्काळ आणि सरसकट कर्जमाफी पाहिजे आम्हाला. आमचं नुकसान एवढं झालंय, शासन हजारात देईल, पण आमचं माझं वैयक्तिक 16 एकर ऊस पाण्यात आहे. आज त्याच्यावर जवळजवळ 20 ते 22 फूट पाणी, माझा ट्रॅक्टर राहणार आहे पूर्ण शेतात पाण्यात आहे. माझा सगळं जवळजवळ 35 ते 40 फुटी ज्वारी, 20 फुटे गहू माझं वैयक्तिक सध्या पाण्यात आहे. इतकं प्रचंड नुकसान ह्या कोळगाव धरणाच्या सोडलेल्या पाण्यामुळे झाले.
बरं, आता इथं जनावरांची काय परिस्थिती? शेतीचं तर नुकसान झालंय.
जनावरांचा फक्त एक दिवस, जनावरांचा फक्त एक दिवस विठ्ठलराव शिंदे कारखाना आणि दुसरे नारायण आबा ह्यांनी फक्त 1-2 दिवस तेवढं हे दिलं आणि आज एकच दिवस दिला.
चारा सुद्धा नाही जनावरांना.
त्याच्यानंतर परत अजूनपर्यंत जनावराला चारा आला नाही. शासनाचा तर नाहीच नाही, शासनाचा तर अजून चारा आला नाही आम्हाला.
तर ही परिस्थिती अशी आहे. आता पुरामुळं सध्या तरी लोकांना सुद्धा फटका बसलेला आहे, त्याही मोठ्या प्रमाणात आता जनावरांना देखील फटका बसलेला आहे. एक दिवस या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील त्यांनी या ठिकाणी चारा पोचवलेला आहे, मात्र त्यानंतर हा सगळा भाग मुंगशीतला दुर्लक्षित असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
बाउंड्रीवर आहे निकाल, शेवटचं टोक आहे.
निश्चितपणानं या ठिकाणी शासनानं लक्ष द्यावं. असं काय आहे का की शेवटची बाउंड्री असल्यामुळे दुर्लक्ष होतंय?
मग तसंच आहे प्रकार म्हणावं, तसंच आहे.
हो, दुर्लक्ष झाले, तसंच दुर्लक्ष झाले त्यांचं.
दुर्लक्षच झालेलं आहे तसं. हो.
आणि एक विशेष साहेब, ह्या धरणामध्ये 100% पाणी धरून ठेवते ती, आणि अधिक जर नगरचं पाणी आलं का ती 100% आणि ती पाणी, ही अशी परिस्थिती होती बघा. त्यांनी कमीत कमी 50-60% धरण धरून ठेवावं, म्हणजे आलेलं पाणी खपून जातं, एवढी परिस्थिती होत नाही. जर ती 100% धरलं आणि वरनं जर अजून त्या हजार 100 जर पाणी आलं तर दोन्ही मिळून पाणी असं जर सोडण्यात आलं तर ही गावात पाणी शिरते. आणि जर त्यांनी 60% जर धरलं तर ती पाणी अधिक ही थोडं नदीतून निघून जाईल, पण ती जास्त धरते ती.
योग्य नियोजन करायला पाहिजे.
योग्य नियोजन करायला पाहिजे त्यांनी, नियोजनच नाही त्याच्यावर.
ठीक आहे, हे मुंगशीत आपण आता ग्राउंड रिपोर्ट घेतोय. आणखी काही शेतकऱ्यांशी आपण संवाद आणि चर्चा साधणारच आहोत. 100-200 कुटुंब, साधारणपणे 200 कुटुंब बाधित आहेत. अनेक जनावरं वाहून गेलेले आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मात्र दुर्लक्षित तेवढ्या मोठ्या प्रमाणात झाले, कारण हे गाव माढा तालुक्याच्या शेवटच्या ह्याच्यामध्ये मोडतंय, त्यामुळं दुर्लक्ष असल्याचं होत असल्याचं शेतकऱ्यांचा आरोप आहे. आपण माढा तालुक्यातल्या शेवटच्या मुंगशी या गावी आता पोचलेलो आहोत. खरं तर आपण मगाशी मुंगशीतल्या काही जणांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या होत्या, पण या ठिकाणी सीना नदीचे दोन भाग झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. एक मुख्य प्रवाह आणि दुसरा नवीन प्रवाह सुरू झालेला होता. त्यामुळं आत्ता मुंगशीतल्या दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या प्रवाहाच्या बाजूला जे नागरिक अडकलेले होते त्यांच्याशी आम्हाला येण्यासाठी साधारणपणे बिटरगाव, करमाळा, आवाटी आणि त्यानंतर परांडा असं करून या ठिकाणी यावं लागलं. खरं तर हा 30-40 किलोमीटरचा पट्टा आम्हाला क्रॉस करावा लागला होता. आणि मुंगशीतल्या ज्या स्वयंसेविका होत्या त्यांनी सांगितलं होतं की त्या ठिकाणी जी मदत आहे ती अद्याप पोचलेली नाही. त्यामुळं आम्ही मग बिटरगाव मार्गे लव्हे कवे रोपळे करत या ठिकाणी परांड्यातून आत्ता या ठिकाणी पोचलेलो आहोत. आता ह्यातली जर परिस्थिती पाहायचं म्हणलं तर रस्त्यावरती सगळी जनावरं बांधलेली आहेत आणि वाड्या वस्त्यावरील महिला असतील, पुरुष असतील, ते आता या ठिकाणी त्यांची पुरामुळं प्रचंड वाताहत झालेली आहे. या मुंगशीतले जवळपास 100 ते 150, 200 कुटुंब जे आहेत ते या पाण्याच्या प्रवाहामुळे विस्थापित झालेले आहेत. खरं तर हा सीना नदीमुळं भाग सदन जरी वाटत असला तरी पुराच्या फटक्यामुळं त्यांचं संसारोपयोगी साहित्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि आता मुन्नीमचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल आणि परितेचे ग्रामस्थ असतील आणि त्याचबरोबर इंदापूरमधले पण काही वर्ग जो आहे त्यांची मदत या ठिकाणी पोहोचलेली आहे. आणि आता आपण इथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा आपण प्रयत्न करूयात. काय पूर असा कधी पाहिला होता का?
ह्याच्या पहिलं कमीत कमी 45 ते 46 वर्षे पहिलं असं पाणी गेलं. त्या टायमाला मी चौथीला होतो. आता सण काय मला ध्यानात नाही, 1900च्या जवळपास त्या टायमाला इथून सुद्धा पाणी गेलेलं मी पाहिले. मी लहान होतो, चौथीला होतो त्यावेळेस. त्याच्यानंतर 2025ला त्या टायमाला मी लहान असताना मला तरी काय असणार आहे कोणाच्या वस्तीवाड्यात.
त्यावेळेस काय नुकसान? आता जे झालंय नुकसान ते किती मोठ्या प्रमाणात झालंय असं वाटतंय?
आता कमीत कमी 90 ते 96% शेतकऱ्यांचं नुकसान झालं. इथले समजे घरादारा पिकासहित 96% नुकसान झालं.
जनावरांचं काय झालंय नेमकी?
जनावर बघा काय अडकून पडली, वैरी वाचून वैऱ्याने वाचून तटतट उपाशी मारते. ते सरकारनं आम्हाला वैरण दिलं नाही, काय नाही. ऊस बी कोणी हात लावून देणार. आमची ऊस शेतीच पाण्यात गेली, गुरं उपाशी मारते. ते रोडच्या कडेने आमची गुरं ती बांधलेली. आता वैरणच नाही, कोण कोणाला हात लावून देणार? सरकार बी देणार आम्हाला.
आता नदीचं दोन भाग झालं, एक पलीकड एक अलीकड. आता ही नवीन प्रवाह झाला आणि मग त्यामुळं तुमची ऊसाची शेती गेली. जनावरांना चारा पोचवण्यासाठी किंवा माणसांना मदत करण्यासाठी कोण आलं का नाही इथपर्यंत?
इथं काय नुसतं असं खाऊ घेऊन एक दोन कालपासून किट आल्यात आणि त्याच्या पहिल्या दिवशी काहीच नव्हतं.
जनावरांना चारा?
जनावराला अजून पतोर चारा नाही.
बर.
या सडकाच्या कडेने आपलं हे भिजलेला चारा असलं तर कसलं तरी पोटाच्या गाऱ्याला खाते ते बांधून टाकतोय आम्ही. ह्याशिवाय काय पर्यायच नाही.
बर, पंचनामे झालेत का आता मग?
पंचनामे बावसाहेब अजून पडेल त्या 3 गावात त्यांना दिले, ती तिथनंच इकडे येणार.
बर बर.
तिथलं उरकल्यावर येतो म्हणलं. मग आम्ही मेल्यावर येते का जिथं तर असताना येणार, मेल्यावरच येणार आहेत. हा, आम्हाला बी अन्न नाही, कोणा कोणाला गुरं उपाशी मारायला ती. मग आम्ही आत्महत्या केलेली बरे, पाण्यात मरून बुडून मेलेलं बरे की. काय करायचं सरकारला तरी? मतापुरतं गोड बोलता काय तुम्ही? हा, तोंड बघून काम करता आणि मतापुरतं गोड बोलता. काय करायचं या शेतकऱ्याला? आमच्या शेतकऱ्याच्या जीवावर तुमचं संपूर्ण चाललेलं आहे. हा, अजून पत्र अजून शासनाचं कोणी व्यक्ती एखादा अधिकारी आलाच नाही, पंचनामाला नाही आणि कशाला नाही.
अजूनपर्यंत म्हणजे लक्ष आता
आमची तरमळे गुराला चारा आमच्याकडे लक्ष द्या, ही परिस्थिती काय आहे ती. आमचं पंचनामा करा, तातडीची मदत आम्हाला द्या. अंगावरची कापडं हा एवढीच घेऊन बाहेर पडवलं घरात, असेच आमच्या अंगावरचे कपडे सहित भिजून कुजून गेले घरात. डोक्यात केलं छातीत केलं पाणी आमच्या तटस्थ घरात आहे. एवढं माझं सांगणं, दुसरं काय नाही. हात जोडून आम्हाला काय नाही, मदत द्या तुमची शासनाची, एवढं सांगणं.
ही जी परिस्थिती आहे मुंगशीतल्या ह्या भागातली परिस्थिती आहे. आपण आता या ठिकाणी मदत तर पोचलेली आहे, पण बघूयात आपण काय. आजोबा, हा काय आजोबा तुम्ही इथलंच आहे का? काय परिस्थिती काय आता हे नदीमुळे ही सगळं
नदीमुळे परिस्थिती आम्ही अडकलो होतो पडेल तिकडे फार. आमची वस्ती लांब खाली, तरी आम्ही इकडे आलो चालत.
बर.
हा, ह्या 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 मटेरियलसाठी.
बर.
हा.
बर, मग आता ही परिस्थिती अशी झाली, ह्याच्या अगोदर कधी अनुभवली होती का?
ह्याच्या अगोदर 72च्या अगोदर आलं, पण आमच्या मारुतीच्या एवढं पाणी इकडे इकडे आलंच नव्हतं.
बर.
हा.
मग आता मदत काय कोणी दिली का नाही, आली का नाही?
मदत ही काय आता ही काय करते ती लोक ही अशीच.
जनावरांचा काय प्रश्न आहे?
जनावराला काहीच नाही.
बर.
जनावराला नाही काय.
अजून पण काय नाही?
नाही, काय नाही.
आता ही रस्त्यावर जनावर, गोट्यातली जनावर रस्त्यावर आली.
पाणी तेवढी होय की.
पण त्यांचा आता चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. काय आजारी वगैरे पडलेत का जनावर?
आजारी बिजारी नाही काय, पण आता ही दिलं नाही ना, चाराच नाही त्याचा.
बरं, ही शेतीकडे जी किती वाहून गेली?
शेती लय वाहून गेली की. आता ह्या त्या तिथं बसणं आड्याला नाही, ही आड्याला जर वाहून गेले, पण तिथं त्या पडायला अजून रान.
बर.
त्या सगळे खांदो खांदो गेले.
बर.
ऊसासहित उपसून गेले.
आता मग ही शेती करायची म्हणलं तर आता तुमचा अनुभव काय, किती वर्ष लागतील की ही शेती नीट व्हायला काय?
आता शेती नीट व्हायला आता ही साऱ्या साऱ्या सपाट झाल्या त्या, आता हे वर्ष 2 वर्ष जाणार त्यातनं काय.
बर.
हा.
मग तोपर्यंत खायचं काय काय आहे?
आता असं काय विषय, आता जाऊ ऊस जाईल तेव्हा ही कसलं काय का असं टिपरी टापरी जातील तेव्हाच.
मग कुठल्या कारखान्याला ऊस जातो तुमचा?
हा?
कुठले जातो का कारखान्याला?
वाडे मोडून गेले त्याची.
बर, मग ह्या वर्षी ऊसाचं बी काय खरं नाही, अवघड झालंय सगळं.
ऊसाचं बी काय नाही, अवघड झाले सगळं.
निसर्ग कोपला असं वाटतंय का तुम्हाला?
खूप. मग आता काय तर निसर्गच की किती लय लय दिवसात निसर्ग कोपला.
आता चर्चा बऱ्याच वेळा होती की आता इकडे जी शेतकरी जी आहे ती का नाही, त्यांनी नदीचा बांध किंवा जी नदीचा भराव आहे ती जरा दाबत दाबत खाली नेऊन नदी बारकी केली असं लय चर्चा होती.
होय की.
काय नेमकं?
तसं मग आता तसं आपापल्या क्षेत्राखाली केलेलंच असतं की लोकांनी, मळ्याच्या लोकांनी मळ्याच्या लोकांचा काय सवाल नाही, निसर्गच जास्त झाला, ह्या तळ्यामुळे धोका झाला सगळा.
बर, तळ्यावर.
एकदम पाणी सोडले जाते ना तळ्यामुळं.
पाणी आम्हाला अजिबात उन्हाळ्यात सोडत नाही आणि पावसाळ्यात काय करते, आम्हाला वाहून लावते ती. आम्हाला पावसाळ्यात वाहून लावते ती, एकदम सोडतात पाणी, आधी कोंडून ठेवतात आणि एकदम पुन्हा लाखाने सोडतात, त्यावेळेस आम्हाला वाहून लावतात. आणि उन्हाळ्यात आम्हाला 1 TMC पाणी आमचं पद्मसिंग पाटलांनी घालवलं.
बर, मग हे काय ह्याच्यात तळ्याच्या बाबतीत पाणी सोडण्याच्या बाबतीत राजकारण होतंय?
आम्हाला उन्हाळ्यात सुद्धा 1 TMC पाणी मिळलं पाहिजे त्याचं.
नाही नाही, मग ती कोळेगाव बंधारा, सीना बंधाराची ह्याच्या बाबतीत राजकारण केलं जातं या पाण्याच्या?
100% राजकारण केलं, पद्मसिंग पाटलांनी राजकारण केलं. आम्हाला ज्यावेळेस 1 TMC पाणी सोडलं होतं, त्यांनी इथं गावात येऊन मोटर चालू करायला लावल्या, कमी सबस्टेशनला लाईट सोडायला लावली आणि मोटर सगळ्या चालू करा. शेतकरी काय करणार? 2 तास लाईट होती, त्याच्यात हिथं आला पद्मसिंग पाटील, सगळे टीम घेऊन आला आणि इथं त्यांनी पाणी आमचं मोटर साहेबांना दावल्या चालू केलं प्यायच्या पाण्याच्या नावाखाली आणि आमचं पाणी त्यांनी कट केलं, 1 TMC होतं. आता आम्हाला पाणी त्यांनी महापुरात का घालवावं त्यांनी? त्यांचं पाणी त्यांनी उस्मानाबादला सगळं न्यावं ना, नाहीतरी व्यवस्थित आम्हाला एक पाळी 1 TMC पाणी सोडावा उन्हाळ्यात. आणि अहो, एकनाथ महाराजांची पालखी मार्ग ही पाणी सुद्धा सोडत नाही एकनाथ महाराजांच्या पालखीला आल्यानंतर.
सगळी पालखी आंघोळ करीत असते, सीना नदीचा सीन भाग जातो म्हणून.
बर बर त्यावेळेस सोडत नाही.
पण त्यांना नुसती कोरडी
त्यावेळेस सुद्धा सोडत नाहीत.
तर ही सगळी परिस्थिती आता आपण सध्या बघतोय. काय हा तुम्ही काय म्हणत होता आता की
ज्या वेळेस तुम्हाला सांगतो आम्हाला पद्मसिंग पाटलाचे ज्या वेळेस पाणी सोडलं 1 TMC, त्यांनी तुम्हाला सांगतो आम्हाला 2 तास लाईट दिली जनावरांच्या पाण्यासाठी प्यायला. तर ते काय झालं, पाणी मग जनावराला चालू केलं 2 तासात, मग काय माणूस भिजवणार आहे की घास? त्यावेळेस लगेच तुम्हाला सांगतो 23 जनावर त्यांनी गुन्हा दाखल केलं.
23 जनावर.
मुंगशीतल्या 23 जनावर गुन्हा दाखल केलं आणि आमचं ही बंद केलं, पाणी येणारच बंद केलं. मग त्यावेळेस आम्हाला आता काय पाहिजे, तिथलं 1 TMC उन्हाळ्यात पाणी पाहिजे, नाहीतर आता त्यांनी तिकडे धाराशिवला न्यावं.
पाणी धाराशिवला न्यावं.
नाही आम्हाला दिलं तर आम्ही जे पूरग्रस्त आहे, आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही आमच्या घरातून हलणार नाही. कारण काय की आमचं त्यांनी हक्काचं 1 TMC उडवलंय आणि विनाकारण त्यांच्या पाण्याचा आम्हाला त्रास होतोय.
त्रास बी असा होतोय की
पूर्ण आता इथं अलीकडे 60-70 घर पूर्ण बेघर झाले ती लोक. या त्रास फक्त कारण बिगर कमी त्यांचा त्रास आहे ना आम्हाला. त्यांनी आम्हाला 1 TMC पाणी हक्काचं द्यावं. आमचं आमचं पहिलं जे 1 TMC पाणी होतं आम्हाला, ते 1 TMC पाणी जरूर द्यावं, नाही तर आम्ही याच्या विरोधात आंदोलन पुकारू. आंदोलन पुकारू म्हणजे आम्हाला जलसमाधी झाली तरी हरकत नाही, पण आम्ही पुढच्या वेळेस घरं सोडणार नाही, पुलावर जाणार आणि जलसमाधी तयार घ्या सुद्धा आम्ही तयार आहे. आमची इकडली 60-70 कुटुंब जी आहे ती जलसमाधी घ्या सुद्धा तयार आहे.
सोलापूर जिल्ह्यापर्यंत पूर्ण कडेपर्यंत जवळजवळ 30-40 गावं सगळे ह्यांनी पुरात घालवले ह्यावेळेस.
आणि जाणून बुजून कटकारस्थान करून पद्मसिंह पाटील आमचं 1 TMC पाणी हक्काचं पाणी उडवलेलं आहे.
तर आता या सीना नदीला आलेल्या पुराच्या प्रवाहाच्या निमित्तानं ज्या बंधाऱ्यातून पाणी सोडलं जातंय त्यावरून राजकारण केलं जातं असा इथल्या शेतकऱ्यांचा आरोप आहे. आणि आता ही जी पुरामुळे नुकसान झालेलं आहे ते आम्ही सहन करू एक वेळ, पण उन्हाळ्यात मात्र आमच्या हक्काचं 1 TMC पाणी आम्हाला देणं भाग आहे आणि ते द्यायलाच हवं, अन्यथा आम्ही या ठिकाणी जलसमाधी करू, नाहीतर आम्ही मोठं आंदोलन पुकारू असं मुंगशीतल्या ह्या शेतकऱ्यांचं आता हे आव्हान असणार आहे. प्रशासन आणि संबंधित विभाग, पाणी सोडणारा जो व्यवस्थापन आहे, पाटबंधारे विभाग जे आहे तो निश्चितपणाने यावरती निर्णय घेईल. नाही निर्णय झाला तर आगामी काळामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने मोठं आंदोलन उभार केलं जाईल. आता मोडनिंब आणि इंदापूर किंवा परिते भागातून मदत आलेली आहे, ती मदत आता या ठिकाणी वाटपास सुरुवात झालेली आहे, त्याचे आपण काही दृश्य घेऊयात. तर सध्या या ठिकाणी मोडनिंब प्राथमिक आरोग्य केंद्र आणि त्याचबरोबर परितेचे ग्रामस्थ आहेत, त्यांच्या वतीनं या ठिकाणी वाटप सुरू आहे. मावशी, आता काय ही नदीला पूर आलाय, काय काय वाटोळ झाले?
आमचं तर सारं गेलं.
बर.
येव का खडूकच राहिला नाही, काय सुद्धा नाही व, सारं धुवून गेलं.
बर.
माती तेवढी आणि दोन परूस तर ती ही पडले खादानी.
बर.
हे का इकडे येऊन आलोय राहायला.
बर, आता किती दिवस झाले इकडे आलाय राहायला?
आज 4-5 दिवस झाले की, जसं पाणी आलंय तसं इकडच.
बर, काय मदत करायला कोण आलं का नाही?
आली हे काय मग अशी द्यायला तेवढं.
नाही, शासनाची कोण आली का नाही ते? आता ही सामाजिक संस्था वगैरे आल्या असतील.
नाही आलं, नाही आले.
शासनाचं पंचनामा वगैरे किंवा काय
काही नाही केलं इकडे, तिकडच पडेल, इकडं कोणच नाही आलं.
अहो, नदीनं पूर बी आणला आणि दोन्हीकडनं इकडची इकडे बी करून टाकली, तिकडची तिकडे बी करून टाकली, आणि वरनं सरकारची मदत मिळाली, अन्याय केला मोठा.
मग आणि आमच्याकडे कोण आलं नाही व.
पूर्व भागाची अशी अवस्था झाली आहे.
हो.
हा.
मुंगशीच्या पूर्व भागाची अशी अवस्था झाली की या साईडला मराठवाडा म्हणजे परांडा तालुका, धाराशिव जिल्हा आणि गावाच्या पलीकड त्यांनी माढा तालुका. जे काय मदत समजा किंवा कर्मचारी आपले उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आले, गावात आले, ती गावातून गेले, त्यांनी त्यांचे शासनाचे कर्मचारी किंवा शासनाच्या वतीनं तलाठी, सर्कल हा यांचा कोणी कोण अधिकारी पूर्व भागात अजून आलेला नाही. तर आमची एक त्यांना एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही ह्या भागाचा काय विचारच केला नाही. आमची अवस्था अशी झाली, दोन्ही घरचा पाहुणा पण उपाशी, इकडून परांडा तालुका, इकडे माढा तालुका, जे समजा मुंगशी गावात समजा गावात येते तिथून तिकडे जातात. ह्या पूर्व भागाला काहीच नाही. पूर्व भागाला त्यांचा कुठला कर्मचारी आला नाही, कुठला अधिकारी आला नाही, मग तिकडे तलाठी नाही, सर्कल नाही. या भागात अजून पंचनामे सुद्धा झालेले नाहीत. आज 8 दिवस झाले पूर्व परिस्थिती होऊन.
लाईटची काय परिस्थिती?
लाईट तर कसलीच नाही, का सगळे पोल डीपी पडलेले आहेत, एक सुद्धा लाईट कसलीच लाईट नाही.
आता कालपासून पूर वसरायला लागलाय, मग काय महावितरणचे कर्मचारी
आता यांनी तातडीची सेवा म्हणून यांनी आम्हाला कमीत कमी सिंगल फेज तरी लाईट द्यावी, कारण इथं पाण्याचा प्रश्न आहे, चाऱ्याचा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न असा जनावरांचा चाऱ्याचा आहे सगळ्यात महत्वाचा. आणि चारा आम्हाला नुसतेच सर्कल तहसीलदार साहेब मध्ये देऊ देऊ, आता कंप्लीट 8 दिवस झाले दररोज देऊ देऊ करतात, पण अजून एक कणही शेतकऱ्याला चारा झालेला नाही जनावरांच्या.
गावातल्या राजकीय मंडळीशी काय संपर्क साधला होता का? प्रशासनाशी काय संपर्क?
नाही नाही, साधला होता आम्ही त्यांच्याशी संपर्क, तर ते मध्ये देऊ, आज देऊ, उद्या देऊ, आज देऊ. आज पण आम्ही तहसीलदार साहेबांना फोन केला, तहसीलदार साहेब म्हणले थोड्या वेळाने येईल, आता येईल, मग येईल, पण अजून कुठलाही चारा जनावराला आला नाही. आज जवळजवळ तुम्ही बघत इथं पूर्व भागात कमीत कमी 250 ते 275 जनावर येते, पण त्या जनावरांच्या अशा अवस्थेत सापळं शिल्लक राहिलं जनावरांचं, म्हणजे राहिलेला जो का थोडाफार प्रपंच शिल्लक आहे तो बी शासनाच्या हलगर्जीपणामुळे आता वाया जाणारी जी असे आम्हाला वाटतंय किंवा आता ह्या राहिलेलं सुद्धा आपल्या हातून पशुधन जे आहे ते वाया जाईल.
तर सध्या मुंगशीतल्या ह्या पूर्व भागातली परिस्थिती, पूर्व आणि पश्चिम असे दोन भाग पडलेत. पूर्व भागाकडे प्रशासनाचं आणि राजकीय नेते मंडळीचं सुद्धा दुर्लक्ष असल्याचा आरोप होतोय.